नमस्कार मित्रांनो, आज एक मैदान झालं आणि त्या मैदानात आज चांगल्या गाड्या पळाल्या, सुंदर गाड्या पळाल्या. परंतु आज एक गाडी होती, बकासुरची गाडी होती. तुम्ही बघितलं 2 दिवसाच्या गॅपनं बकासुर पळतोय, तरीही तो बैल फायनलमध्ये राहतोय. आणि नक्कीच आज चांगलीच कामगिरी केली म्हणावी लागेल, कारण की इतिहास करावा तर बकासुरनेच करावा. कारण की कसं होतंय, आज गाडी पब्लिकनं लागली होती बकासुरची आणि बकासूर सोबत जो बैल आहे तो डॉन या नावाचा बैल आहे. सुंदर पळाला तो सुद्धा, चांगला पळाला. कारण की कसं होतंय, बकासुरला थोडीशी साथ कमी पडली त्या बैलाची, कारण की बैल जर चांगला पळणार असता तर निकाल कदाचित वेगळा असता. परंतु असू द्या, 2 नंबरच्या बैलाला घेऊन गुलाल करणं कुणा हेरागेराचं काम नाही. आणि त्या तो एकमेव बैल बैलगाडा क्षेत्रात बकासूरच करू शकतो आणि तो करतोच नेहमी. आणि नक्कीच त्या बैलानं दाखवून दिले संबंध महाराष्ट्राला आज की त्यानं गुलाल या बैलाला घेऊन दाखवलाय आणि संबंध महाराष्ट्रानं बघितले त्या बैलाचा पळ. आज डॉनला पण चांगलाच गटाला सेमीला चांगलाच बकासूरनं पळवला, परंतु सेमीला थोडीशी गाडी पब्लिकनं लागली. पब्लिक तर नव्हतंच एवढं, परंतु शेवटी बैलाला थोडासा स्पीड कमी लागलं, फायनलला थोडासा दमला असेल तो बैल, कारण की बकासूरला माहितीच आहे कितीही फेरं पळवा त्याला दम लागत नाही, काय नाही अजिबात. आणि नक्कीच आज जे मैदान झालं त्या मैदानामध्ये खांडसकरांचा बाळ्या आणि जलवा असं वाटतंय मला, तर निकाल अजून आला नाही आहे. या गाडीनं एक नंबर केला असावा, कारण की चांगली गाडी पळली. किरण शालगाव कालगावकरांचा तो बैल आहे जलवा, नक्की सुंदर पळाला बरं का. आणि ज्या बाकीची पण बैलं जे आहेत ते चांगले पळाली, परंतु असू द्या, बकासूरचा इतिहास बकासूर स्वतः मोडतो आणि नक्कीच बकासूरचं आज चांगलं कमबॅक झालं. परवा दिवशी का त्या दिवशी बघितलं तुम्ही, ज्यावेळेस <clears throat> गटाला बकासूरचा पराभव झाला त्यावेळेस लोकांनी खूप ट्रोल केलं बकासूरला की मामांनी पैरा व्यवस्थित केला नाही आहे, तो बैल व्यवस्थित नव्हता बैल व्यवस्थित नव्हता, त्याचा विषय बी नाही. पण कसं आहे, बैल पळला पाहिजे, कुठलाही बैल असू द्या, पण तो बैल पळणारा असावा लागतो बकासूरसोबत. आणि नक्कीच तो आज जो बैल आहे तो चांगला पळाला बरं का, त्याचं कौतुक करा एवढं कमीच आहे. शेवटी गुलाल मिळवणं ऐरागैराचं काम नाही. काही लोकांना, काही बैलांना, काही लोकांना म्हणत नाही, काही बैलांना अजून गुलालसुद्धा गावत नाही. नक्कीच हा बैल बकासूर एकमेव बैलगाडा क्षेत्रातला असा आहे, तो कंटिन्यू गुलालामध्ये असतो. कंटिन्यू गुलाल हा त्याच्यासाठी म्हणजे गट काढणंच आहे. आणि नक्कीच आजच्या मैदानात जे मैदान झालं उंबर्डे, तालुका खटाव, जिल्हा सातारा या ठिकाणच्या मैदानात आज बकासूरनं त्या बैलाला चर्चेमध्ये आणलं आहे. आता मोठी मागणी त्या बैलाला येईल बैलगाडा क्षेत्रात, कारण की तो बैल कधी कधी नावारूपास नव्हता. सगळ्या महाराष्ट्रानं बघितलं तो बैल कधी कधी ऐकलं पण नव्हतं त्या बैलाचं नाव, परंतु आज जो बैल ज्यावेळेस गटाला पळाला त्यावेळेस कळलं बकासूरचा पैरा. सगळ्यांना वाटत होतं सकाळी की बबलू चाचा किल्ले मच्छिंद्रगड यांचा राजा असेल, परंतु नव्हता. तो बैल जो होता तो डॉन होता, डॉन नावाचा बैल होता. परंतु बघितलं सेमीला तुम्ही बघितलं असं वाटत होतं बकासूर सोबत जो बैल जो आहे तो साथ कमी देतोय, परंतु चांगली साथ दिली त्या बैलानं. बकासूरनं त्याला ओढत ओढत नेला, दाखवून दिले संबंध महाराष्ट्राला. निकालाला लय म्हणजे निकाल तोंडाला घेतो म्हणजे घेतोच बकासूर. त्याचं रेकॉर्ड एवढं मोठं आहे.
की कुणीसुद्धा सोडू शकत नाही या बैलगाडा क्षेत्रातला कुठलाच बैल आता सोडू शकत नाही आहे, कारण की सगळ्या महाराष्ट्राला माहितीच आहे बकासूर 2-3 नंबरचा बैल त्याने घेतला होता, चांगला सुद्धा पायरा नव्हता तो बैल, कधी कुणी बघितला सुद्धा नसेल, बघितला असेल काही लोकांनी बघितला असेल, काही आणि कमेंट्समध्ये सांगा कुठे तो पळाला काय, परंतु त्या बैलाला घेऊन तो आज गुलाल घेतोय म्हणजे एक आश्चर्याची गोष्ट आहे. आणि बकासूरचं कौतुक खरंच करावं एवढं कमी आहे, कारण की असं सगळ्या महाराष्ट्राला वाटत होतं की बकासूरचा त्या दिवशी पायरा फसला, आज बी तसंच होतंय की काय. नाही, बकासूर कसं होतं, एका यात्रेने देव म्हातार होत नसतो, तो बकासूर आहे. आणि कितीही मोठी टॉपची गाडी असू द्या, कितीही मोठा बैल असू द्या, त्याला त्यानं आजपर्यंत असा कुठलाच बैल नाही आहे बैलगाडा क्षेत्रामध्ये त्यानं त्याला पराभव केलाच आहे बकासूरनं त्या बैलाचा. आणि नक्कीच आज बकासूर त्या बैलाला गुलाल मिळवून दिला आणि नक्कीच त्या मालकाला एक आनंद झाला असेल की त्या बैलाच्या अंगावरती गुलाल पडलाय, त्याच्यामुळे तो बैल आता चर्चेत नावारूपास येणार, कारण की बकासूरसोबत जो बैल पळतो, जो गुलाल घेतो, तो नावारूपास येतो. आता तुमचे अनेक उदाहरण असे आहेत, कार्तिक बघितलं, कार्तिकचा तर बघितलं तुम्ही कुठं आता तो आदत होता, आता आदतमधून मोठ्या मोठ्या पायऱ्यात पळतो, महान भारत केसरी हरण्यासोबत पळाला. आणि नक्कीच अशी बरीचशी बैल आहेत, मी उदाहरण दिलं, परंतु नक्कीच आज बकासूरनं डोळ्याचं पारणं फेटलं, सेमीलाच पारणं फेटलं, परंतु फायनल आपल्याला काही फायनल नसता जरी जिंकला बकासूरनं तरी काय नाही, त्या बैलाला आज गुलाल मिळवून दिला हे महत्त्वाचं आहे. कारण की मामाने सांगितलं की मी अंधारातील बैलं जी आहेत, 2 नंबरची बैलं आहेत, ती आता उजेडात आणण्याचं काम करतोय आणि नक्कीच ते चांगलंच काम करतायत, कारण की बकासूरचं रेकॉर्ड आता किती मोठं झालं ते सगळ्यांना माहिती आहे. फक्त आता फक्त एवढीच मामांची इच्छा आहे की 2 वेळा हिंद केसरी बकासूर झाला की बस बकासूरनं सगळं मिळवून दिलं, म्हणजेच डबल सप्त हिंद केसरी बकासूर बैल झाला की मामाने सांगितलं की बैलानं मला सगळं मिळवून दिलं. नक्कीच व्हिडिओ जर आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.